टेलिग्राम व्हॉट्सॲपचा पर्याय म्हणून ओळखलं जाणारं ॲप, ज्याचा वापर सध्या प्रचंड वाढलाय, खास करून मूवी, वेब सिरीज फ्रीमध्ये पाहण्यासाठी. पण जसं हे ॲप लोकप्रिय झालंय त्यावरती स्कॅमर्ससुद्धा तितकेच ॲक्टिव्ह झालेत. युजर्सना फसवण्याचे नवनवीन फंडे वापरत हे स्कॅमर्स आपले जाळं पसरवत आहेत. त्यामुळेच दूरसंचार विभागानं टेलिग्रामवरती सुरू असलेल्या विविध फसवणूक प्रकरणांविषयी नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. आता दूरसंचार विभागाने नेमकं काय म्हटलंय आणि ग्राहकांना अशा वेळी काय करावं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर दूरसंचार विभागानं जारी केलेल्या ॲडवायझरीत असं नमूद केलं आहे की टेलिग्रामवरती अनेक खोट्या चॅनल्स आणि लिंकद्वारे लोकांना फसवण्याचे प्रकार सुरू आहेत. अनेक घोटाळेबाज स्वतःला नामांकित कंपन्यांचे प्रतिनिधी असल्याचे भासवून काम करतायत. खास करून work from home scheme, lottery जिंकण्याचे मेसेजेस असतील किंवा फेक वेबसाईट लिंकद्वारे लोकांना पैसे उकळण्याचा प्रकार मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे. याशिवाय बनावट गिफ्ट कार्ड खरेदी करण्याचा भाग पाडणाऱ्या लिंक्स पाठवले जात आहेत. हे घोटाळे ओळखणं अनेक वेळा कठीण होत असल्यानं ग्राहकांची देखील फसवणूक होते. त्यामुळे अशा लिंक्सवरती क्लिक न करण्याचं आवाहन विभागाने केले. दूरसंचार विभागासोबतच भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण म्हणजेच TRAI देखील स्पॅम कॉलच्या समस्येवरती काम करते. ट्रायनं अलीकडेच भारती एअरटेल, जिओ, BSNL आणि वोडाफोन आयडिया यांसारख्या प्रमुख टेलिकॉम कंपन्यांवरती तब्बल 12 कोटींचा दंड ठोठावला होता. या कंपन्या स्पॅम कॉल कमी करण्यासाठी आखलेल्या नियमांचं पालन करण्यात अपयशी ठरल्याचं दिसून आलं. त्यांना वारंवार दंड भोगावा लागत आहे. आतापर्यंत या कंपन्यांवरती एकूण 141 कोटींचा दंड आकारण्यात आला आहे. मात्र या नव्या दंडाविषयी कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया या कंपन्यांनी दिलेली नाही. त्यामुळे जर या टेलिकॉम कंपन्यांनी दंड भरला नाही तर दूरसंचार विभागाला त्यांच्या बँक गॅरंटीमधून ही रक्कम वसूल करण्याचे आदेश देण्यात आले आहे. ग्राहकांना स्पॅम कॉल्स व फसवणूक टाळण्यासाठी आणखी कठोर नियम लागू करण्याचे नियोजन सरकारनं केले. आता टेलिग्रामवरच्या फ्रॉडपासून वाचण्यासाठी काय काळजी घ्यावी, तर सगळ्यात पहिलं म्हणजे अनोळखी लिंक किंवा चॅनलवरून असलेल्या मेसेजवरती विश्वास ठेवू नका. दुसरं म्हणजे वर्क फ्रॉम होम किंवा लॉटरीसारख्या आकर्षक ऑफर्सचं पडताळणी केल्याशिवाय कोणतीही आपली स्वतःची माहिती शेअर करू नका. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या टेलिकॉम सेवा प्रदात्याला स्पॅम कॉलविषयी तक्रार नोंदवा. सरकारच्या सतर्कतेच्या इशाऱ्यानंतर ग्राहकांनी सजग राहणं महत्त्वाचं आहे. फसवणूक टाळण्यासाठी ऑनलाईन व्यवहाराबाबत अधिक सतर्कता बाळगा आणि अशा फसव्या योजनांना बळी पडणं टाळा. तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.